जगभरात मुस्लिम दहशतवादावर चर्चा होत असताना विशिष्ट समुदायासमोर संतुलन साधणारं सरकार अशी प्रतिमा निर्माण करण्यासाठी काँग्रेस सरकारनं हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद असे शब्द तयार केले, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते आज नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलत होते. दहशतवाद कधीच भगवा नव्हता आणि असणारही नाही, असं ते म्हणाले.
आणि साधारण दोन हजार मध्ये सुरुवातीच्या दशकामध्ये संपूर्ण विश्वात मोठ्या प्रमाणात आतंकवादी घटना घडल्या. अमेरिकेत देखील घटना घडल्या, युरोपमध्येही घटना घडल्या, भारतात तर घडल्याच घडल्या. आणि यातल्या अनेक घटनांचे धागेदोरे पाकिस्तानपर्यंत होते आणि त्यातनं एक इस्लामिक टेररिझम अशा प्रकारचे एक नरेटिव्ह कॉईन झाला. हा काही भारताने कॉईन केला नव्हता, देशा जगामध्ये कॉईन झाला. भारतामध्ये या नरेटिव्हचा आपल्या वोट बँकेवर विपरीत परिणाम होतोय अशा प्रकारे काँग्रेसला लक्षात आलं. खरं म्हणजे कोणीच सर्व मुसलमानांना आतंकवादी ठरवलं नव्हतं, पण तरी देखील या ठिकाणी सर्व हिंदूंना आतंकवादी ठरवण्याकरता काँग्रेस पक्षाने हे षडयंत्र रचलं, युपीएने षडयंत्र रचलं.
सर्व हिंदूंना आतंकवादी ठरवण्यासाठी काँग्रेसनं हे षडयंत्र रचलं होतं.